मी आत्ता सूरजच्या आत्याजवळ आहे, माझ्या शेजारी आत्या बसलेली आहे आणि आत्याने मला त्याच्या आई वडिलांचा फोटो दाखवलाय. हे त्याचे आई वडील आहेत.
बिग बॉसच्या घरात जेव्हापासून सूरजची आत्या व बहिणी आल्या तेव्हापासून सगळीकडे त्यांच्या साधेपणाचं कौतुक होताना पाहायला मिळालं. घरात चप्पल काढून प्रवेश केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचं मन त्यांनी जिंकून घेतलं. अशातच बिग बॉसच्या घरातून पुरुषोत्तम पाटील हे पहिले सदस्य घरातून बाहेर पडले. यानंतर त्यांनी आता सूरजच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबाची भेट घेतली असल्याचं दिसून येतंय. नुकतंच पुरुषोत्तम यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये ते सूरजच्या घरी गेल्याचं दिसून येतंय. त्याचबरोबर त्यांनी सूरजच्या आईबाबांचा फोटो व त्यांच्या भावंडांचा लहानपणीचा एक फोटो या व्हिडिओमार्फत दाखवला आहे. पाहुयात हा खास व्हिडिओ.
मरी माता मित्रमंडळाने हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि मी आत्ता सूरजच्या आत्याजवळ आहे, माझ्या शेजारी आत्या बसलेली आहे आणि आत्याने मला त्याच्या आई वडिलांचा फोटो दाखवलाय. हे त्याचे आई वडील आहेत, सूरजचे आई वडील. आणि ही सूरजची आजी आहे आणि सूरजची भावंड आहेत. आजीच्या मांडीवर सूरज बसलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. खूप आणि सगळे गावातले मित्र त्याचे इथं आहेत, नातेवाईक आहेत. तर मला छान वाटतंय. ज्या आत्याचा त्यांनी नामोल्लेख केला कार्यक्रमामध्ये, ते आत्या आहे. खरं तर फक्त त्याच्या आत्याच आहे आणि बहिणी आहेत. तर मी पण खूप भावूक झालोय की इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील सूरज कुठेही डगमगला नाही आणि त्याची आत्या असेल, त्याच्या बहिणी असतील, याची त्याला साथ राहिलीच. पण आज संपूर्ण महाराष्ट्र त्याच्यावर प्रेम करतोय. त्याचे आई वडील नाहीयेत, आज आई वडील नाहीयेत, पण त्याच्या आई वडिलांचा फोटो मी पाहिला तर खरंच मला खूप भरून आलंय. अजून आज या ठिकाणी कीर्तन आहे. कीर्तनानंतर मी मरी माता मंदिरात जाणार आहे. सूरजचं श्रद्धास्थान आई मरी माता हे सतत तो म्हणत असतो, तर मी तिथे मंदिरामध्ये जाऊन आई मरी मातेचं पण दर्शन घेणार आहे. रामकृष्ण हरी, धन्यवाद, जय शिवराय.
या व्हिडिओमध्ये त्यांनी म्हटलंय की सूरज नेहमी त्याच्या कुटुंबातील व्यक्तीबद्दल बोलताना पाहायला मिळतो. खरंच त्याचं कौतुक करण्यासारखी ही गोष्ट आहे. इतक्या खडतर परिस्थितीतही सूरज कधी डगमगला नाही. आता मी सूरजचं श्रद्धास्थान आई मरीमाता मंदिर इथे कीर्तनासाठी जाणार आहे. आता बिग बॉस मराठीचा फिनाले जवळ आला आहे, तर बिग बॉसची ही ट्रॉफी बारामतीत म्हणजे सूरज पटकावणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मी आत्ता सूरजच्या आत्याजवळ आहे, माझ्या शेजारी आत्या बसलेली आहे आणि आत्याने मला त्याच्या आई वडिलांचा फोटो दाखवलाय. हे त्याचे आई वडील आहेत, सूरजचे आई वडील. आणि ही सूरजची आजी आहे आणि सूरजची भावंड आहेत. आजीच्या मांडीवर सूरज बसलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. खूप आणि सगळे गावातले मित्र त्याचे इथं आहेत, नातेवाईक आहेत.
तर मला छान वाटतंय. अं, ज्या आत्याचा त्यांनी नामोल्लेख केला अं, कार्यक्रमामध्ये, ते आत्या आहे. खरं तर फक्त त्याच्या आत्याच आहे आणि बहिणी आहेत. तर अं, मी पण खूप भावूक झालोय की इतक्या अं, प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील सूरज कुठेही डगमगला नाही आणि त्याची आत्या असेल, त्याच्या बहिणी असतील, अं, याची त्याला साथ राहिलीच. पण आज संपूर्ण महाराष्ट्र त्याच्यावर प्रेम करतोय. त्याचे आई वडील नाहीयेत, अं, आज आई वडील नाहीयेत, पण त्याच्या आई वडिलांचा फोटो मी पाहिला, अं, तर खरंच मला खूप भरून आलंय. अं, अजून आज अं, या ठिकाणी कीर्तन आहे. अं, कीर्तनानंतर मी मरीमाता मंदिरात जाणार आहे. सूरजचं श्रद्धास्थान आई मरीमाता हे सतत तो म्हणत असतो, तर मी तिथे मंदिरामध्ये जाऊन आई मरीमातेचं पण दर्शन घेणार आहे. रामकृष्ण हरी, धन्यवाद, जय शिवराय.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.